स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविंदाय नमः। विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षजाय नमः नरसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्ण परमात्मने नमः। वरदमूर्ति श्रीमन्महागणाधिपतये नमः। श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। अविघ्नमस्तु विष्णुर्विष्णुर्विष्णु श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य ब्रह्मणः आदित्ये परार्धे विष्णुरे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे कलिप्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणे तीरे शालिवाहनशके बौद्धावतार नाम क्षेत्रे राम रामाश्रमे अस्मिन् वर्तमाने व्यवहारिके चान्द्रमानेन तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रो विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वं विष्णुमयं जगत्। अद्य पूर्वोच्चरित वर्तमान एवं गुणविशेषेण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ। आपण मी सांगतोय तसं माझ्या पाठीमागून म्हणा, सर्वांनी म्हणा. मम आत्मनः श्रुती स्मृती वेदोक्त पुराणोक्त शास्त्रोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम विशेषतः कौंडिन्य गोत्रोत्पन्नम कुलोत्पन्नम नाम शर्मणे यजमानस्य, आपल्या आडनावाचा आणि नावाचा उच्चार करा.
मनीष मनीष.
कुलोत्पन्नम नाम शर्मणे यजमानानां सकल मनोकामना परिपूर्तये श्री रुक्मिणी पांडुरंग देवता कृपा आशीर्वाद प्राप्त्यर्थम मनीप्सित मनोकामना परिपूर्तये अद्य आ महाराष्ट्रस्य समस्त वारकरी प्रतिनिधीनां जनानां प्रतिनिधित्वेन अद्य सर्वेषां कल्याणार्थम आरोग्यार्थम ऐश्वर्यार्थम धन धान्यादि समृद्ध्यर्थम अस्मिन् महाराष्ट्रे सुजलां सुफलां भवितुं भागवत धर्मस्य अधिकाधिक प्रसार प्रचार कर्तुम अर्हता प्राप्त्यर्थम श्री रुक्मिणी पांडुरंग देवता कृपाशीर्वाद प्राप्त्यर्थम अद्य कार्तिकी एकादशी तिथि निमित्तेन आ महाराष्ट्रस्य प्रतिनिधित्वेन अद्य रुक्मिणी पांडुरंग देवता पूजनं च करिष्ये।
नरेंद्र, त्या लाईव्ह वाल्याला मागे घे, त्या कॅमेरामॅनला मागे घे. समोर मूर्तीवर कोण येऊ नका बोलू. लाईव्ह वाला मागे घे, लाईव्ह वाला मागे घे.
हरिः ओम। तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपति पंचोपचार पूजन कलश शंख घंटा दीप स्मरण पूजन आराधनं च करिष्ये। हरिः ओम।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्रीमन्महागणाधिपतये नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. सकल पूजार्थे सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पम हरिद्रादि कुंकुमं सकल सौभाग्य परिमल द्रव्ये समर्पयामि. कलश स्थापित वरुणाय नमः. सकल पूजार्थे गंध पुष्पं समर्पयामि. शंखाय नमः. घंटिकायै नमः. सकल पूजार्थे गंध पुष्पं समर्पयामि. तथा च घंटिकायै नमः. सकल पूजार्थे गंध पुष्पं समर्पयामि. नमस्करोमि. घंटानादं कुर्यात्. हरि ओम. अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतर शुचिः शंखोदकेन आत्मानं प्रोक्षेत. पूजाद्रव्याणि संप्रोक्ष. अत ध्यानम्. हरिः ओम.
सोळा लगा, सोळा लगा.
हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि। तस्मात् पांडुरंगाभ्यां नमः। मुखे आचमनीयं समर्पयामि। आचम्य केशवाय स्वाहा, नारायणाय स्वाहा, माधवाय स्वाहा। श्री पांडुरंगाभ्यां नमः। स्नानं समर्पयामि।
सर्वसर्वं सर्वलीलाम्बुधामं जगरणीतपाणिं मण्डनं मण्डलानां सर्वतुलसीमाला कन्धरं कञ्जनेत्रं तदैव धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. अजं रुक्मिणी प्राणसञ्जीवनन्तं परं धाम कैवल्यमेकं तुर्यं प्रसन्नं प्रपन्नार्तिहं देवदेवं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
फोटो मार फोटो. मनीष, इथले फोटो मारा वाईडमध्ये इथले मार ना.
नाही, नंतर ग्रुप फोटो काढू, फॅमिली फोटो काढू ना, तेव्हा ते सोडा. हा, खाली पण एवढे त्याला पण मागूनच घे.
तेजस भेटते का तुला? आणि त्याला म्हणा थोडं ऍडजस्ट.
जय जय राम कृष्ण हरी,
श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः। शुद्धोदक स्नानं समर्पयामि।
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी साजनी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, बहुता सुकृताची जोडी.
हरि ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः। शुद्धोदक स्नानं समर्पयामि।
म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा.
हरि ओम
सर्व सुखाचे आगर बापर कुमादेवीवर, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा. राहू आता हे ते ध्यान डोळा मन लंपट, कोंड कोंडून धरीन जीव देह भावे पूजिन, बैल येणे कळसाले त्या वडिलांसरी.
समर्पयामि। नवनीत शर्करां च समर्पयामि।
बामणे गोजरिया विठोबा पाया पडू द्या, कोंड कोंडून धरीन जीवे देह भावे पूजिन. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
हरी वासुदेव.
वासुदेव.
उत्तरे निर्माल्य अभिषेकं कुर्यात्.
मलमिश्रस्य ओम घृतं मे मिक्षे घृतमस्यैव निर्घृते श्रुतो घृतं पश्य रामानुश्रुतमावहमादे स्वस्वाहा घृतं वृषभवत्स्य हव्यम्।
घृतमेषे श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. घृतस्नानं समर्पयामि. घृतस्नानान्ते सह शुद्धोदकस्नानं शुद्धोदकस्नानान्ते सकलोपचारार्थे गन्धपुष्पं समर्पयामि. प्रार्थना नमस्कारं समर्पयामि. उत्तरे निर्माल्य विसृजेत अभिषेकं
आषाढी
ओम
कुर्यात्.
कार्तिकी विसरू नका माझा, साज तसे तुझ पांडुरंग.
मधुवातामृताग्रे मधुक्षरं सिन्धवः माधुर्येण सन्तोषधेः मधुमत्तन मतोषतु मधुमत्तां दिवं मृगाः मधुजोमत्तमपितां सुमानमस्तु मधुमामस्तु सूर्याः माध्वीर्गावो भवन्तु नः।
आषाढी कार्तिकी विसरू नका माझा,
श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. मधुस्नानं समर्पयामि. मधुस्नानान्ते सह शुद्धोदकस्नानं शुद्धोदकस्नानान्ते गन्धपुष्पं समर्पयामि.
पतित पावन मी तो आहे खरा, तुमचेनी बळा भिजतसे.
उत्तरे निर्माल्य विसृजेत अभिषेकं कुर्यात्.
स्वादुरिंद्राय स्वादुर्नाम्ने स्वादुर्मघाय वरुणाय वायवे बृहस्पतये पूर्वापदाभ्यः।
आषाढी कार्तिकी विसरू नका माझा.
श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. शर्करा स्नानं समर्पयामि.
तुम्ही जाता गावा हुरहुर माझ्या जीवात, भेटाल के धवा मज लागे.
शर्करा स्नानान्ते सह शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्ते सप्तोपचारार्थे गन्धपुष्पं समर्पयामि. प्रार्थना नमस्कारं समर्पयामि.
आषाढी कार्तिकी
नमस्कारं उत्तरे निर्माल्य
ओम
विसरू नका माझ, आषाढी कार्तिकी विसरू नका माझ.
विसृजेत अभिषेकं कुर्यात्. नपाद भूमौ विश्वतो
धावणिया देव घडा घाली मिठी, बोलत बोलत गोष्टी बोलतसे. आषाढी कार्तिकी विसरू नका माझ. शेजारी लटिके लावयासी उचा, आहे त्या ब्रह्मचा राजा. आषाढी कार्तिकी विसरू का माझा सांगतासे गुज पांडुरंगा.
एकादेवाय साध्यं
उदंड पाहिले उदंड ऐके, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसा विटेवर देव कोठे, देव कोठे, देव कोठे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर.
स्वेहनाकं महिमानसदण्ड यत्र भूर्वे सन्ति देवाः.
ऐसे संत जन ऐसे हरिदास, ऐसा नाम घोष सांगा कोठे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर, ऐसा विटेवर देव कोठे.
श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. पयादिपञ्चामृतस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्ते रक्तेन गन्धोदकस्नानं समर्पयामि.
हरि ओम. सर्वांगे हरिचंदनं सुललितमिति भावयित्वा सर्वांगे चंदनं लेपयामि. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. सकल पूजार्थे सर्वोपचारार्थे गंधम पुष्पम तुलसी पत्रं च समर्पयामि. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. धूपम समर्पयामि.
हरि ओम. गंधद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीष्णीश्वरीं सर्वभूतानां तां रूपो वैद्यम्. हरि वासुदेव.
हरि वासुदेव
पांडुरंगाभ्यां नमः. धूपं समर्पयामि. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः.
हरि वासुदेव.
धूपं समर्पयामि. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. शर्करा नैवेद्यं निवेदयामि. नमस्करोमि. उत्तरे निर्माल्यं विसरस्याभिषेकं कुर्यात्. देवाला अभिषेक चालू आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून देवाचा अभिषेक करायचा आहे. हरि ओम.
स्नानान्ते आचमनीयं समर्पयामि. आचम्य केशवाय स्वाहा, नारायणाय स्वाहा, माधवाय स्वाहा, गोविंदाय नमः.
केशवाय नमः, नारायणाय स्वाहा, माधवाय स्वाहा, गोविंदाय.
गुरुजी पुसून होत आलं की मला सांग. सर्वांनी इकडे लक्ष द्या. आता गुरुजी आपल्याला देवाच्या शरीरावरती जे वेगवेगळ्या प्रकारचे चिन्ह आहेत, ज्यामुळे बऱ्याच भक्तांचा उद्धार झालेला आहे, हे चिन्ह सांगत असताना आपण त्याला विश्वरूप दर्शन असं म्हणतो. हे विश्वरूप दर्शन आता गुरुजी आपल्याला सांगत आहेत, दाखवत आहेत. आपण सर्वांनी शांत चित्ताने ऐकावे आणि इकडे लक्ष द्यावे. तुम्ही थोडं मागे. सर्वांनी इकडे लक्ष द्या.
भक्त पुंडलिकाने दिलेली वीट आहे, ही वीट आहे, या विटेवरती देव उभा आहे. मुक्तकेशी नावाची दासी होती, त्या रूपाने नाजूक होत्या. ज्यावेळेस देवाच्या दर्शनाला या ठिकाणी आल्या त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये असा भाव निर्माण झाला की मी देवाच्या पायावरती डोकं कसं टेकवायचं. त्यांच्याही पेक्षा देवाने नाजूक रूप घेतलेलं आहे. त्यांनी देवाच्या दर्शन न घेता देवाच्या डाव्या पायाला करंगळी शेजारचं बोट लावलेला आहे. या ठिकाणी बोट रुतलेला आहे. ही कृष्ण अवतारातील गुरु राखाची काठी आहे. हा पितांबराचा सोगा आहे. कमरेला वासनी वेलाचा करदोड आहे. डाव्या हातामध्ये शंख आहे. उजव्या हातामध्ये कमल पुष्प आहे. अर्धांगी रुक्मिणी मातेला बसण्यासाठी दिलेली जागा आहे. ब्रह्मदेवाचे जन्मस्थान नाभी कमल आहे. भृगु ऋषींनी मारलेली भृगुलांचल आहे. गळ्यामध्ये कौस्तुभमणी आहे. मकराकार कुंडली आहे. शिवाकार मस्तक आहे.
पुंडलिक वरदा.